सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
वसगडे कॅनॉलजवळील पडीक शेतात सापडला अनोळखी मृतदेह. भिलवडी पोलीस ठाणे हद्दीतील वसगडे कॅनॉलजवळील एका पडीक शेतामध्ये एका अनोळखी पुरुषाचा मृतदेह आज सकाळी आढळला असून सदर मृत व्यक्तीचे वय चाळीस ते पंचेचाळीस वर्ष असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. भिलवडी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन परिस्थितीची पाहणी करून पुढील तपास सुरू केला आहे. भिलवडी पोलीस ठाणे अंतर्गत वसगडे गावच्या हद्दीतील कॅनॉलजवळील एका पडीक शेतामध्ये अंदाजे चाळीस ते पंचेचाळीस वय वर्ष असणाऱ्या एका अनोळखी व्यक्तीचा मृतदेह आढळल्याने परिसरात खळबळ माजली आहे. सदर व्यक्तीचा मृत्यू अंदाजे आठ ते दहा दिवसांपूर्वी झाला असल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. घटनेची फिर्याद शिवाजी उर्फ शशिकांत बाळासाहेब पाटील, राहणार खटाव, यांनी भिलवडी पोलीस ठाण्यात दिली आहे. घटनास्थळावरून व भिलवडी पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी: मंगळवार दिनांक चौदा मे रोजी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास खटावचे माजी उपसरपंच शिवाजी उर्फ शशिकांत बाळासाहेब पाटील हे वसगडे हद्दीत कॅनॉलजवळ असलेल्या आपल्या शेतामध्ये आले असता त्यांना आपल्या शेताच्या बाजूस असलेल्या पडीक शेतामध्ये दुर्गंधी येत असल्याचे जाणवले. त्यांना शेताच्या बांधावरून खाली पडीक शेतामध्ये देवबाबळीच्या झुडपामध्ये एक मृतदेह दिसून आला. त्यांनी तत्काळ याची माहिती खटावचे सरपंच ओंकार पाटील व पोलीस पाटील मनोज पाटील यांना दिली. त्यानंतर या दोघांनी संबंधित घटनेबाबत भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांना कल्पना दिली. त्यानंतर नितीन सावंत यांनी पोलिसांसह तात्काळ घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली व सदर घटनेची हकीकत तासगाव उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले यांना दिली. यानंतर काही वेळातच त्या ठिकाणी तासगाव उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले हे देखील घटनास्थळी दाखल झाले. सदर मृतदेहाचा रीतसर पंचनामा करण्यात आला. त्यानंतर भिलवडी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सोफिया शेख यांना शवविच्छेदन करण्यासाठी बोलवण्यात आले. सदर मृतदेहाचे शवविच्छेदन केल्यानंतर सदर मृतदेहाचे पंचासमक्ष खटाव येथे दफन करण्यात आले. सदर अनोळखी मृत व्यक्तीचा मृत्यू कशामुळे झाला हे अद्याप स्पष्ट झाले नसले तरी त्याचा मृत्यू आठ ते दहा दिवसांपूर्वी झाला असल्याचा अंदाज व्यक्त होत आहे. अधिक तपास भिलवडी पोलीस करीत आहेत.